Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाशिवरात्री दिवशी आपण रुद्राभिषेक घरच्या घरी कसा करावा, हा रुद्राभिषेक करताना आपल्याला कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे त्या संदर्भात सर्व काही माहिती आणि हा रुद्राभिषेक आपण का करावा, रुद्राभिषेक केल्याने आपल्याला कोणते फायदे होणार आहेत ही याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण काही माहिती पाहायला मिळेल. या वर्षीची महाशिवरात्र ही आठ मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी युक्त चतुर्दशी दिवशी शिवरात्री ही असते आणि माघ महिन्यातील शिवरात्रीला जास्त महत्त्व असते. महाशिवरात्री दिवशी सर्व शिवभक्त हे उपासना करतात. या दिवशी भगवान शिवशंकरांना बेल वाहून त्यांची पूजा केली जाते, त्यांना अभिषेकही घातला जातो. आपण शिवशंकरांचे भजन, मनन, चिंतन, नामस्मरण करून भगवान शिवशंकरांची या दिवशी आपण आराधना सेवा आहे ती करू शकतो. त्याचबरोबर आपण या दिवशी अभिषेकही घालू शकतो. मंदिरात जाऊन आपण दर्शन देवाचंही या दिवशी घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण घरच्या घरी कोणती सेवा करू शकतो, तर अतिशय उच्च कोटीची आणि प्रभावी अशी ही सेवा आहे जी मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे, ती म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेकाचे फायदे काय आहेत, म्हणजे ते आपण केल्याने आपल्याला काय काय फायदा होतो आणि ते आपण कशासाठी करावे या संदर्भात सर्व काही माहिती आहे ते आता आपण जाणून घेऊया. रुद्र अभिषेक केल्याने आपल्या घरातील वातावरण आहे ते खूप छान आणि सुंदर राहते आणि आपल्या जीवनामध्ये खूप अडीअडचणी, खूप प्रॉब्लेम निर्माण झाले असतील तर तेही दूर होण्यास नक्कीच मदत होते. आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्या घरातील प्रत्येकाचे कोणाचेही एखादे काम आपली असतील ती होत नसतील, जे आपली कामं आहेत ते तर ती व्यवस्थित मार्गी लागावीत. नोकरी संदर्भात कोणतीही कामे असू द्या, एकदम कठीणातील कठीण कामही आपलं आहे ते हा जर रुद्राभिषेक जर तुम्ही जर केला तर ते पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जर आजारी एखादी व्यक्ती असेल आणि आपण दवाखाना तर आपला चालूच असतो, आपण तेही करतो, पण त्याचबरोबरही आपण कोणती सेवा करू शकतो. जर तुम्ही रुद्राभिषेक केला आणि आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्या रुद्राभिषेकाचं जर पाणी जर प्यायला दिलं तर त्या व्यक्तीचा आजार आहे तो नक्कीच पूर्णपणे बरा होईल. इत इतकी ही या रुद्राभिषेकाचं जे तीर्थ तयार होतं त्या तीर्थामध्ये इतकी ताकद आणि इतकी शक्ती आहे.
याशिवाय एखाद्याच्या घरामध्ये कसं व्यसनी व्यक्ती असतात, दारू पिणे, सिगारेट ओढणे किंवा अनेक प्रकारची व्यसनंही असू शकतात, तंबाखू खाणे वेगवेगळ्या प्रकारची. आणि आपली इच्छा असते की आजकाल कशी तरुण मुलं आहेत बऱ्याच प्रमाणात या अशी वाटचालकडं चाललेले आहेत अशा व्यसनयुक्त. मग आपण त्यांच्यासाठी त्यांची आई किंवा त्यांची जी पत्नी आहे किंवा असं कोणीही हा रुद्राभिषेक त्यांच्यासाठी करू शकतात की जर तुम्ही जर हा रुद्राभिषेक केला आणि याचं जे पाणी आहे ते तुम्ही जी तुमची व्यसनयुक्त म्हणजे जी व्यसनग्रस्त जी व्यक्ती आहे घरातील तुम्ही त्या व्यक्तीला जर कंटिन्यू तुम्ही जर एक महिना जरी पाणी जरी प्यायला दिलं, रोज नित्यनेमाने हे पाणी आहे ते त्यांना प्यायला द्यायचं, त्यांचं व्यसनमुक्त ते झाल्याशिवाय राहणार नाहीत. खूप म्हणजे खूपच अगदी प्रभावशाली हे हे जे तीर्थ आहे ते आहे. हे तुम्ही करून पहा, केल्याशिवायही आपल्याला अनुभव येत नाही. खूप प्रभावशाली हा उपाय आहे. त्याचबरोबर आपल्याला जर पितृदोष जर असेल किंवा नसेल तरी ही सेवा खूप प्रभावी आहे. जर पितृदोष जर तुम्हाला जर असेल तर पितृदोषाने आपल्या घरातील वातावरण आहे हे खूप विचित्र होते, म्हणजे होत्याचं नव्हतंही होतं असं म्हटलं तरी चालेल. एवढा प्रखर पितृदोषाचा प्रादुर्भाव आहे तो आपल्या जीवनावरती पडत असतो. त्यामुळे आपल्याला जर पितृदोष जर नष्ट करायचा असेल तर आपण हा रुद्राभिषेक आहे हे नक्कीच करू शकतो. आपण महिन्यातून येणारी जी शिव शिवरात्री जी आहे शिवरात्री त्यावेळेस करू शकता किंवा प्रदोष का प्रदोष असतो सोमवारचा त्यावेळेसही करू शकता. प्रत्येक सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आणि आता तर खूप छान सुवर्ण संधी आलेली आहे mahashivratri. या महाशिवरात्रीला जे भगवान शिवशंकरांचे शिवतत्व हे हजार पटीने जागृत असते, म्हणून या दिवशी रुद्राभिषेकाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून जर तुम्हाला जर असेल पितृदोष तर नक्कीच तुम्ही रुद्राभिषेक आहे हा करा, तो तुमचा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर घरातील वातावरणही खूप छान आणि सुंदर राहील, घरात कोणी आजारी कधीच पडणार नाही. हे जर रुद्राभिषेकाचं पाणी आपण आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी, घरात सर्व सर्व हे सर्व ठिकाणी असं आपण शिंपडले, त्याचबरोबर आपलं वाहन आहे त्याच्यावरती जरी तुम्ही प्रत्येक अमावस्येच्या टायमिंगला जरी शिंपडलं तरी अपघात बिपघात असे काही होण्याची शक्यता नसते. त्यासाठी हा रुद्राभिषेक करणं खूप गरजेचं आहे. तर तो आता कसा करावा या संदर्भात सर्व काही माहिती आहे ती आता आपण पाहूया. रुद्राभिषेक करताना आपण आपल्या घरातील पिंड आहे ती घ्यायची आहे. तुम्हाला स्क्रीनवरती याचा फोटो आहे हा नक्कीच दिसेल की आपण कशा प्रकारे मांडणी करायची आहे, तर तुम्ही ते पाहू पाहून तशा प्रकारे मांडणी करू शकता.
आपल्याला एक मोठी अशी परात अशी घ्यायची आहे जेणेकरून त्यामध्ये भरपूर पाणी बसेल. आणि आपल्याला जे एक स्टँड आहे, जे तीन असं पायाचं जे स्टँड असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला एक गळती, जर तुम्हाला गळती विकत घेणं शक्य झालं तर तुम्ही घेऊ शकता. जर गळती जर नाही आपल्याला घेणं शक्य तर आपल्याला देवाचा जो तांब्या असतो त्याला एक असं खाली होल पाडायचं आणि त्या होलाला एक धागा आपला आहे तो बांधायचा जे आणि त्याच्यामध्ये पाणी ओतायचं, बरोबर ते खाली ठेम ठेम पाणी पडतं. आणि हे जे तीन पायाचं जे स्टँड आहे त्याच्यावरती आपल्याला तो तांब्या ठेवायचा आहे आणि त्याच्याखाली पिंड आहे ती ठेवायची आहे त्या परातीमध्ये. पिंड ठेवताना आधी आपल्याला एक खाली ह्याचं बेलाचं पान ठेवायचं आणि त्याच्यावरती आपण त्या पिंडीची पूजा करायची आहे. त्याला आपण तांदूळ व्हायचे, त्याचबरोबर भस्म लावून ती पिंड मांडायची. आणि आता आपण कोणते मंत्र म्हणायचे आहेत तेही आपण आता पाहूया. पण आपण ज्यावेळेस रुद्राभिषेक करायला बसणार आहात त्यावेळेस आपल्यासोबत भरपूर पाणी आहे ते शेजारी घेऊन बसायचं, का तर आपल्याला रुद्राभिषेक करताना दोन तास हा वेळ लागतो. आपल्याला तेवढा तेवढ्या वेळात उठायचं नाही, जास्तीत जास्त दोन तास, तसा दीड तास लागतो, पण तुम्ही नवीन जर करणार असेल तर तुम्हाला दोन तास नक्कीच लागतील. म्हणून पाणी भरपूर साईडला घेऊन बसायचं. हे जे आपण रुद्राभिषेक करत असताना कोणाशी बोलायचं नाही, हा आपण शांत वातावरणामध्ये करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर एकशे आठ बेलपत्र जर तुम्हाला जर मिळाली तर खूपच छान होईल, नाही जर मिळाली तर एक कमी प्रमाणात असतील तरीही चालतील, का तर त्याचा वापर आपण का कशासाठी करायचा आहे ते मी तुम्हाला आता पुढे सांगणार आहे. तुमच्याकडे जर दिंडोरी प्रणित जर नित्यसेवेचं जर पुस्तक असेल तर त्यामधील मंत्र आणि स्तोत्र हे त्या जेवढे काय आपल्याला म्हणायचे आहेत ते सर्व काही दिलेले आहेत. तर आपण प्रथम काय म्हणावं ते पाहूया. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही सर्व काही माहिती देईल, पण तरीही ओरलीही आता सांगत आहे. प्रथम आपण स्वामी स्वामी स्तवन आहे ते आपण प्रथम बोलायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक माळ आहे तो माळ आहे ती जप करायची आहे. त्यानंतर शिवमहिमन आहे हे आपल्याला प्राकृतमधील आहे, हे मराठीतून आहे, प्राकृत म्हणजे मराठीतून आहे, ते आपल्याला बोलायचं आहे, संस्कृत नाही बोलायचं. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर आपल्याला गणपती अथर्व शीर्ष आणि त्याची फलश्रुती आहे ते म्हणायचं आहे. यानंतर आपल्याला श्रीरामरक्षा स्तोत्र आहे ते बोलायचं आहे, पण ते संपूर्ण बोलायचं नाही, तर ते आपल्याला कुठपर्यंत बोलायचं आहे तेही सांगते. त्याचं एकूण आपल्याला नऊ ओवीपर्यंतच त्याचं वाचन आहे ते करायचं आहे, तिथून पुढचं आहे ते करायचं नाही, फक्त नऊच ओवी श्रीरामरक्षा स्तोत्र आहे ते तेवढंच करायचं आहे. यानंतर रुद्र अध्याय आहे ते प्राकृतमध्ये दिलेले आहे ते आपल्याला बोलायचे आहेत.
नमकचे एकूण अकरा अध्याय आणि चमक विभागाचे एकूण अकरा अध्याय अनुवाक म्हणजेच अनुवाक अकरा असे आपल्याला बोलायचे आहेत. हेही प्राकृतमधीलच वाचन करायचं आहे. यानंतर आपल्याला शिवकवच हेही प्राकृतमधीलच आहे, तेही आपल्याला वाचायचं आहे. शिवकवच म्हणजेच महामृत्युंजय कवच होय, कारण आपल्याला शिवकवच आणि महामृत्युंजय कवच वेगळं वाटेल, पण ते दोन्ही एकच आहे. हे सर्व वाचन चालू असताना आपण अधूनमधून चेक करायचं आहे की आपल्या जी वरती जो आपण गळती जी ठेवलेली आहे त्यामध्ये पाणी आहे का. पाणी हे सतत चेक करायचं आहे आणि पाणी ओतायचं आहे आपण, कारण आपल्याला अभिषेक आहे हा बंद ठेवायचा नाही. अभिषेक पाण्याचा सतत चालूच ठेवायचा आहे. यानंतर आपण जे मंत्र आहेत ते कोणते बोलणार आहोत, तर आपल्याला रुद्र किंवा शिवगायत्री मंत्र आहे तो बोलायचा आहे. ओम तस ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा मंत्र आपल्याला अकरा वेळा बोलायचा आहे. यानंतर आपल्याला महामृत्युंजय मंत्र आहे तो अकरा वेळा बोलायचा आहे. ओम त्र्यंबकेम यजमाहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकविबंधनान मृत्युर्मुक्षी यमामृतात हा अकरा वेळा बोलायचा आहे. यानंतर अमृत संजीवनी मंत्र ओम तत्सवितुर्वरेण्यं त्र्यंबकेम यजमाहे सुगंधी पुष्टिवर्धनम भर्गो देवस्य धीमहि उर्वारुकविबंधनान धियो योनो प्रचोदयात मृत्युर्मुक्षी यमामृतात हाही आपल्याला तीन वेळा बोलायचा आहे. आणि यानंतर संजीवनी मंत्र आहे तोही आपल्याला तीन वेळा बोलायचा आहे. हे मंत्र बोलून झाल्यानंतर आपण रुद्र अभिषेकाचं जे जे आपण अभिषेक घालत होतो ते आपल्याला बंद करायचं आहे आणि यानंतर आपल्याला पूजा मांडायची आहे, तिथेच आपल्याला थांबायचं आहे. यानंतर आपण ती जे आहे तो पाणी हे आहे ते सर्व काही जे खाली पाणी मांडलेलं आहे ते उचलायचं आहे. पिंडही आपल्याला उचलायचे आहे, स्वच्छ पुसायचे आहे. एक तिथे एक पाट मांडायचा आहे. आपण हे उठायचं नाही, आधीगरच आपण हे सर्व काही आहे ते साहित्य शेजारी घेऊन बसायचं. तिथेच पाट मांडायचा. पाटावरती आपल्याला लाल वस्त्र किंवा पिवळं वस्त्र आहे ते अंतरायचं आहे आणि एक आपल्याला देवाचं जे ताट आहे ते आपण तिथं ताट ठेवायचं आणि त्या ताटावरती आपण जे बेलाचं पान आहे ते ठेवायचं आणि त्या बेलाच्या पान पानावरती पिंड ठेवायची. पिंडीची आपण पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर दीपधूप आहे ते दाखवून घ्यायचं, दिवाही लावायचा, अगरबत्ती हे स सर्व काही लावायचं, नैवेद्यही शेजारी घ्यायचा. आणि यानंतर आपण जी पुढची सेवा आहे ती करणार आहोत. यासाठी आपल्याला एकशे आठ बेलपत्रही लागणार आहेत. जर तुमच्याकडे एकशे आठ बेलपत्र नसतील, कमी जर असतील तर तीस तीस तुम्ही पुन्हा पाण्याने पाण्यामध्ये शेजारी पाणी घ्यायचं, पाण्यात बुडवून डबल आपण तीच जरी वाहिली तरी चालू शकतात. असली एकशे आठ जर असली तर काहीच हरकत नाही, खूपच चांगलं.
यानंतर भगवान शिवशंकरांची नामावली आहे, एकशे आठ त्यांची जी नावं आहेत ती आपल्याला म्हणत म्हणत आपल्याला एक एक बेलपत्र अर्पण करायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम महा महेश्वराय नमः असं एक एक नाव घेत घेत आपण बेलपत्र हे व्हायचं आहे. बेलपत्र हे कशा पद्धतीने वाहतात याचा व्हिडिओ मी ऑलरेडी सेंड केलेला आहे किंवा टाकलेला आहे, तर तो तुम्ही पाहू शकता. पण तरीही माहितीसाठी सांगते, आपण बेलपत्र वाहताना देठ आहे तो आपल्याला देवाकडे करायचा आहे आणि त्याचं जे पानाचं जे टोक आहे ते आपल्याकडे करायचं आहे आणि हे पालथं करून व्हायचं आहे, असं सरळ असं व्हायचं नसतं. अशा पद्धतीने आपण बेलपत्र आहे तो एकशे आठ नाम नामावली आहे ते बोलत बोलत व्हायचं आहे. यानंतर आपण नामावली आपली म्हणून झाली. यानंतर आपण हात जोडून बसायचं आहे आणि त्यांचं ध्यान करायचं आहे. ध्यान म्हणजे आपल्याला शिव ह नंतर त्यांचं ते एक आपण ध्यान प्रार्थना आहे ते आपण बोलायचे आहे. ती म्हणजे कोणती? शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पुन्हा एकदा सांगते, शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे आपल्याला तीन वेळा बोलायचं आहे. हेही नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला मिळून जाईल आहे त्याच्यामध्ये. यानंतर आपल्याला कोणती सेवा करायची आहे? यानंतर आपल्याला त्यांचं जे कालभैरव अष्टक स्तोत्र आहे, ओम देवराजसीमान पानांग्री पंकजम व्यालेत्र सूत्रबिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुरादिनाथ कालभैरवं भजे, हे जे आहे ते आपल्याला एकदा बोलायचं आहे. हे बोलून झाल्यानंतर आपण नंतर आरती आहे ती करायची आहे. आपण आपल्या घरातील इतर सर्वांनाही आरतीसाठी बोलवायचं आहे आणि आपण नंतर आरती आहे ती करून घ्यायची आहे. त्यांना आपण प्रसाद आहे तो दाखवायचा आहे. ही जी पूजा आहे ही तुम्ही प्रदोष काळामध्ये जर केली तर अतिउत्तम होईल, कारण शिवरात्रीला रात्रीची आणि किंवा प्रदोष काळामध्ये पूजा केलेली खूप मा काय म्हण फलदायी मानली जाते. म्हणून आपण त्या कालावधीमध्ये ही नक्कीच जी रुद्राभिषेकाची सेवा आहे ही तुम्ही करावी, कारण तुम्हाला याचा चांगला जो भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद आहे तो मिळेल आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम, ज्या काही अडचणी असतील त्या दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. हे जे पाणी आहे आपण जे हे केलेलं रुद्राभिषेकाचं आहे, हे पाणी तुम्ही हे पाणी खराब होत नाही. तुम्ही महिना महिना पाणी ठेवलं तरी याला काहीसुद्धा होत नाही. हा स्वतः मी घेतलेला अनुभव आहे, का तर मीही रुद्राभिषेक नेहमी करत असते आणि हे पाणी मी ठेवते. तर तुम्ही त्यातील पाणी आहे ते सर्वांना प्यायला द्यायचं आहे आणि तुमच्या एका बॉटलमध्ये भरून तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल, काहीसुद्धा होत नाही. जेव्हा तुम्हाला एखाद्या चांगल्या कामासाठी बाहेर जायचं आहे तेव्हा तुम्ही ते पाणी पिऊन भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करून तुम्ही तुमच्या कामासाठी जाऊ शकता. तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही.
त्याचबरोबर आजारी व्यक्तीला तुम्ही यातील पाणी आहे ते रोज तुम्ही देऊ शकता. तुमच्या घरात व्यसनी व्यक्ती असेल त्यालाही हे रोज पाणी ह्यातील थोडं थोडं प्यायला देऊ शकता. अशा प्रकारे आपण ही सेवा करायची आहे. खूप छान आणि सुंदर ही भगवान शिवशंकरांची सेवा आहे आणि आता तर खूप छान अशी संधी ला आपल्याला आलेली आहे mahashivratri. तर या संधीचं नक्कीच तुम्ही सोनं करा आणि रुद्राभिषेक ही सेवा नक्कीच करा. मी ही सर्व सांगितलेली माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.